छत्रपती संभाजीनगरात भीषण आग, सहा कामगारांचा होरपळून मृत्यू. छत्रपती संभाजीनगर दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज एम I D सीमध्ये शाईन एंटरप्राइजेस कंपनीला भीषण आग लागलेली आहे. रविवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास लागलेल्या या आगीत सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. कंपनीत दहा ते पंधरा कामगार होते. सर्व कामगार गाढ झोपेत होते. यावेळी ही आग लागली आहे. हे कामगार बिहारमधील आहेत. कामानिमित्त ते आले होते. या कंपनीत हँडग्लोव्ज आणि जॅकेट बनवले जात होते. त्यामुळे कंपनीत कॉटनचे कापड मोठ्या प्रमाणात होते. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पहाटे चार वाजता काही कामगारांना बाहेर काढण्यात यश आले. जखमी झालेल्या कामगारांना घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. आग लागल्याचे कळताच कामगारांच्या नातेवाईकांनी कामगारांना वाचवण्यासाठी आरडाओरडा सुरू केला. कंपनीसमोर मोठ्या संख्येने गर्दी जमा झाली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या त्वरित दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी एकीकडे आग विझवण्याचं काम सुरू केलं, दुसरीकडे कंपनीत असलेल्या कामगारांना बाहेर काढण्यासाठी मोहीम सुरू केली. आगीत मृत्यू झालेल्या सहा कामगारांपैकी चार जणांची ओळख पटलेली आहे. भुल्ला शेख, कौसर शेख, इक्बाल शेख, मगरूफ शेख अशी त्यांची नावं आहेत.
एम I D C Waluj येथे सनशाईन एंटरप्राइजेस नावाच्या एका कंपनीत ते हँड ग्लोव्ज बनवत होते, इंडस्ट्रियल सेफ्टी हँड ग्लोव्ज. तिथे साधारणतः रात्री एक वाजेच्या दरम्यान तिथे आग लागलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. सात जण त्यातून वाचलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.